नमस्कार. भारतात ना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीबद्दल नेहमीच बोललं जातं आणि त्यात एक महत्वाचा मुद्दा असतो कर्जाचा. खास करून खाजगी सावकारांकडून घेतलेल्या कर्जाचा विषय आला की अम, आजही अनेक शेतकरी त्यांच्या जाळ्यात अडकलेत की काय अशी एक चिंता असतेच.
हो, अगदी.
आणि ही चिंता खूप खरी आहे अनेक ठिकाणी. तर आज आपण नेमकं याच विषयावर, म्हणजे संसदेत विचारलेल्या एका महत्वाच्या प्रश्नावर आणि त्याला सरकारनं काय उत्तर दिलंय याचा जरा सविस्तर आढावा घेऊया. ही माहिती थेट लोकसभेतून आहे.
बरोबर. आजच्या आपल्या चर्चेचा आधार आहे लोकसभा अतारांकित प्रश्न क्रमांक चार हजार नऊशे सत्तावीस. हा प्रश्न एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विचारला गेला होता. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांनी हा प्रश्न कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाला विचारला होता.
अच्छा, म्हणजे थेट खासदार वाकचौरे यांनी हा मुद्दा उचललाय आणि मंत्रालयानं उत्तर दिलंय. बरं, मग आजच्या आपल्या या विश्लेषणातून आपण काय समजून घेणार आहोत? काय उद्दिष्ट आहे आपण?
आपलं उद्दिष्ट असं आहे की शेतकऱ्यांच्या कर्ज घेण्याच्या पद्धतींबद्दल सरकारची अधिकृत भूमिका काय आहे हे तपासायचं आहे. म्हणजे जी आकडेवारी सरकार देत आहे ती काय सांगते, आणि सगळ्यात महत्त्वाचं, खाजगी सावकारांची जी समस्या आहे त्यावर मात करण्यासाठी सरकारच्या नक्की काय उपाययोजना आहेत, हे सगळं आपण सरकारच्या उत्तरातूनच बघूया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया खासदार महोदयांनी काय प्रश्न विचारले होते त्यापासून. त्यांनी काही थेट म्हणजे रोखठोक मुद्दे मांडले होते असं दिसतंय. त्यांचा पहिला आणि महत्वाचा प्रश्न होता की देशातले फक्त चाळीस टक्के शेतकरीच बँकेसारख्या संस्थांकडून कर्ज घेतात आणि उरलेले साठ टक्के आजही खाजगी सावकारांवर अवलंबून आहेत. हे खरं आहे का?
हम्म, हा आकडा त्यांनी कुठून घेतला हे उत्तरात नाहीये, पण प्रश्न थेट होता.
हो, म्हणजे ही टक्केवारी खरंच चिंताजनक वाटेल जर खरी असेल तर.
अगदी. याच प्रश्नाला जोडून त्यांनी विचारलं की जर हे असं असेल तर सरकारची यावर प्रतिक्रिया काय? आणि तिसरा मुद्दा होता की शेतकऱ्यांकडून जास्त व्याज घेणाऱ्या खाजगी सावकारांवर सरकारनं काही कारवाई केली आहे का किंवा करण्याचा विचार आहे का?
आणि चौथा प्रश्न होता की जर कारवाई केली असेल किंवा करणार असाल तर त्याचा तपशील द्या. म्हणजे खासदार वाकचौरे यांनी फक्त समस्या नाही सांगितली, तर त्यावर सरकार काय करतंय किंवा करणार आहे हेही विचारलं, स्पष्टता मागितली.
निश्चितच. हे प्रश्न महत्वाचे आहेत कारण ते शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याशी जोडलेले आहेत आणि संभाव्य शोषणाचा मुद्दा पण आहेच. खाजगी सावकारी ही आपल्या ग्रामीण भागातली जुनी समस्या आहे, त्यामुळे खासदारांनी ही चिंता व्यक्त करणं स्वाभाविक आहे.
बरोबर. आता पाहूया सरकार काय म्हणाले यावर. सरकारच्या उत्तराकडे वळूया. विशेषतः पहिला जो मुद्दा होता टक्केवारीचा, त्यावर काय माहिती दिली आहे?
इथेच म्हणजे उत्तराचा हा भाग खूप इंटरेस्टिंग आहे. सरकारने पहिल्या दोन प्रश्नांच्या उत्तरासाठी नाबार्डच्या म्हणजे राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेच्या अखिल भारतीय ग्रामीण वित्तीय समावेशन सर्वेक्षण दोन हजार एकवीस बावीसचा आधार घेतलाय आणि ही आकडेवारी खासदार महोदयांनी जी चिंता व्यक्त केली होती त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी वेगळं चित्र दाखवते.
अच्छा, काय फरक आहे नक्की? काय सांगते ही आकडेवारी?
नाबार्डच्या सर्वेक्षणानुसार फक्त संस्थात्मक स्रोतांकडून, म्हणजे बँका, सहकारी संस्था वगैरे, कर्ज घेणाऱ्या कृषी कुटुंबांचं प्रमाण दोन हजार सोळा सतरामध्ये होतं साठ पॉईंट पाच टक्के. हे प्रमाण दोन हजार एकवीस बावीसपर्यंत वाढून पंच्याहत्तर पॉईंट पाच टक्के झालंय.
अरे वा, म्हणजे तब्बल पंधरा टक्क्यांनी वाढ. म्हणजे खासदारांनी जे चाळीस टक्के म्हटलं होतं त्यापेक्षा जवळपास दुप्पट कुटुंब आता बँकांकडून कर्ज घेत आहेत.
हो, सरकारच्या आकडेवारीनुसार तरी तसंच दिसतंय.
आणि मग खाजगी सावकारांबद्दल काय? त्यांच्याकडून कर्ज घेणाऱ्यांचं प्रमाण कमी झालंय का?
हो, अगदी तसंच. फक्त गैरसंस्थात्मक स्रोतांवर, म्हणजे खाजगी सावकार, व्यापारी, मित्र, नातेवाईक यांच्यावरच अवलंबून असणाऱ्या कृषी कुटुंबांचं प्रमाण याच काळात, म्हणजे दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस दरम्यान तीस पॉईंट तीन टक्क्यांवरून कमी होऊन तेवीस पॉईंट चार टक्क्यांवर आलंय.
अच्छा, म्हणजे हे आकडे तर खूपच वेगळं चित्र दाखवतायत. सरकारी आकडेवारीनुसार जवळपास तीन चतुर्थांश शेतकरी कुटुंब आता बँका किंवा सहकारी संस्थांकडून कर्ज घेत आहेत आणि फक्त खाजगी सावकारांवर अवलंबून असणाऱ्यांचं प्रमाण जवळपास एक चतुर्थांशपेक्षाही कमी झालं आहे. म्हणजे खासदारांनी जी चिंता व्यक्त केली होती त्यापेक्षा परिस्थिती बरीच वेगळी दिसतीये सरकारच्या म्हणण्यानुसार.
हो, हे नाबार्डचं सर्वेक्षण एका महत्त्वाच्या बदलाकडे लक्ष वेधतंय. असं दिसतंय की गेल्या पाच सहा वर्षांमध्ये औपचारिक कर्ज प्रणालीकडे, म्हणजे बँकिंग सिस्टमकडे शेतकऱ्यांचा कल वाढलाय.
यामागे काय कारणं असू शकतील?
अम, कदाचित बँकिंग सेवांचा विस्तार असेल, सरकारी योजनांचा काही प्रभाव असेल किंवा लोकांमध्ये जागरूकता वाढली असेल. अनेक गोष्टी असू शकतात.
हं. हे ऐकून थोडं बरं वाटलं खरं. पण मग खासदार वाकचौरे यांनी जो तिसरा आणि चौथा प्रश्न विचारला होता, म्हणजे खाजगी सावकारांवर कारवाई करण्याबद्दल, त्याचं काय? सरकारने त्यावर काही थेट उत्तर दिलंय का?
इथे सरकारच्या उत्तरात थोडा वेगळा अँगल दिसतो. सरकारने खाजगी सावकारांवर थेट काय कारवाई केली किंवा करणार आहे याचा तपशील नाही दिलाय. त्याऐवजी शेतकऱ्यांना खाजगी सावकारांकडे जाण्याची गरजच भासू नये यासाठी सरकार काय प्रयत्न करत आहे यावर जास्त भर दिलाय.
म्हणजे कारवाई करण्यापेक्षा पर्यायी व्यवस्था मजबूत करण्यावर फोकस.
तसं म्हणता येईल, हो. सरकारच्या उत्तरात हे स्पष्ट म्हटलंय की शेतकऱ्यांना सहज आणि परवडणाऱ्या दरात पुरेसं संस्थात्मक कर्ज मिळावं यासाठी सरकार कटिबद्ध आहे, जेणेकरून त्यांना जास्त व्याजदराने खाजगी कर्ज घेण्याची वेळच येऊ नये, हा विचार दिसतोय.
बरं, मग कोणत्या योजना किंवा कार्यक्रमांचा उल्लेख केला त्यांनी?
सरकारने काही मुख्य योजना सांगितल्या आहेत. यात सगळ्यात महत्त्वाची म्हणजे किसान क्रेडिट कार्ड योजना, म्हणजे के सी सी. ही योजना तर आपल्याला माहिती आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या गरजांसाठी एक प्रकारे बँकेकडून क्रेडिट लिमिट देते. त्यामुळे त्यांना वेळेवर आणि सहज कर्ज मिळतं.
हो, केसीसी बद्दल ऐकून आहोत आपण. अजून काही?
हो, दुसरी एक महत्त्वाची योजना आहे सुधारित व्याज सवलत योजना, Modified Interest Subvention Scheme, M I S S.
या योजनेत काय होतं की जे शेतकरी वेळेवर कर्जाची परतफेड करतात त्यांना व्याजात अजून सूट मिळते, म्हणजे वेळेवर परतफेडीला प्रोत्साहन दिलं जातं.
अच्छा, म्हणजे कर्ज घेणं सोपं करण्याबरोबरच ते वेळेवर फेडायला पण प्रोत्साहन आहे. अजून काही योजना?
हो, कृषी पायाभूत सुविधा निधी म्हणजे ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंडचा पण उल्लेख आहे. हा फंड काढणीनंतरचं व्यवस्थापन आणि शेतीसाठी पायाभूत सुविधा उभारायला मदत करतो. ह्याने काय होतं की शेतकऱ्यांची एकूण आर्थिक स्थिती सुधारायला मदत होते. आणि हो, शेतकरी उत्पादक संघटनांना प्रोत्साहन देण्याबद्दलही सांगितलंय. या एफ पी ओजमुळे शेतकऱ्यांना एकत्र येऊन कर्ज घेणं किंवा इतर सुविधा मिळवणं सोपं जातं.
हम्म. या सगळ्या योजना बघितल्या की असं लक्षात येतंय की सरकारचा दृष्टिकोन हा प्रॉब्लेम झाल्यावर रिॲक्ट करण्यापेक्षा तो मुळातूनच कमी कसा होईल यावर जास्त आहे. म्हणजे शेतकऱ्याला जर बँकेतूनच व्यवस्थित कर्ज मिळालं तर तो सावकाराकडे का जाईल, हा विचार दिसतोय.
अगदी तसंच. हा एक प्रकारे प्रतिबंधात्मक उपाय म्हणता येईल, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेजर. खाजगी सावकारांचा प्रभाव कमी करण्याचा हा एक अप्रत्यक्ष पण कदाचित जास्त टिकणारा मार्ग असू शकतो. जर बँका आणि संस्था शेतकऱ्यांसाठी सोपे आणि चांगले पर्याय बनल्या तर सावकारांचं महत्त्व आपोआप कमी होईल.
आणि यात रिझर्व्ह बँकेची भूमिका पण महत्वाची ठरते, बरोबर? उत्तरामध्ये प्राधान्य क्षेत्र कर्जाचा म्हणजे पी एस एल नियमांचा पण उल्लेख आहे.
हो, तो मुद्दा खूप महत्वाचा आहे. सरकारनं उत्तरात सांगितलंय की आर बी आयच्या नियमानुसार सगळ्या शेड्युल्ड कमर्शियल बँकांना त्यांच्या एकूण कर्ज देण्याच्या क्षमतेपैकी, म्हणजे त्यांचं जे एकूण कर्ज वाटप असतं त्याला तांत्रिक भाषेत ए एन बी सी किंवा सी ओ बी ई म्हणतात, तर त्याच्या अठरा टक्के रक्कम ही कृषी क्षेत्राला कर्ज म्हणून देणं बंधनकारक आहे.
अठरा टक्के?
हो.
हे तर खूप मोठं प्रमाण आहे. म्हणजे बँकांना कायद्यानेच कृषी क्षेत्रासाठी कर्ज द्यावं लागतं.
एवढंच नाही हा, या अठरा टक्क्यांमध्ये अजून एक अट आहे. सध्याच्या नियमानुसार या अठरा टक्क्यांपैकी दहा टक्के कर्ज हे फक्त लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी राखीव ठेवणं गरजेचं आहे.
अरे वा, म्हणजे फक्त शेतीला कर्ज द्या असं नाही, तर त्यातल्या त्यात जे सर्वात लहान शेतकरी आहेत, म्हणजे अल्पभूधारक, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी पण बँकांवर आहे.
आणि खाजगी सावकारांवरचं अवलंबित्व कमी व्हायला मदत होते.
तर आपण जे आत्तापर्यंत ऐकलं त्याचा थोडक्यात अर्थ असा होतो की खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी जी चिंता व्यक्त केली होती की बहुतेक शेतकरी सावकारांच्या जाळ्यात आहेत, त्याच्या उलट सरकारी आकडेवारी म्हणजे नाबार्ड सर्वेक्षणानुसार सांगते की पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक शेतकरी कुटुंब आता संस्थात्मक कर्ज घेत आहेत.
हो, आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारचा प्रतिसाद हा थेट सावकारांवर कारवाई काय केली हे सांगण्याऐवजी के सी सी, व्याज सवलत, कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड, एफ पी ओज यांसारख्या योजना आणि आर बी आयच्या पी एस एल नियमांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी संस्थात्मक कर्जाचे मार्ग सोपे करण्यावर जास्त आहे.
म्हणजे सरकार एका बाजूला आकडेवारीतून सकारात्मक बदल दाखवतंय आणि दुसऱ्या बाजूला हे बदल अजून वाढवण्यासाठी काय प्रयत्न सुरू आहेत ते सांगतंय.
हम्म.
पण यात एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना.
कोणती?
जरी seventy five point five percent कुटुंब संस्थात्मक कर्ज घेत असली, तरी दोन हजार एकवीस बावीसमध्ये सुद्धा जवळपास तेवीस पॉईंट चार टक्के कृषी कुटुंब अशी होती जी फक्त गैरसंस्थात्मक स्रोतांवर अवलंबून होती. हा आकडा जरी दोन हजार सोळा सतराच्या तीस पॉईंट तीन टक्केपेक्षा कमी असला तरी दुर्लक्ष करण्यासारखा नक्कीच नाहीये. म्हणजे जवळपास पाव हिस्सा कुटुंब अजूनही पूर्णपणे बाहेर आहे त्या सिस्टममधून.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. ही संख्या अजूनही खूप मोठी आहे. तेवीस पॉईंट चार टक्के म्हणजे काही कमी नाही. आणि यामुळेच खरा प्रश्न उभा राहतो की या कुटुंबांना संस्थात्मक कर्ज का मिळत नसेल? सरकार इतक्या योजना राबवतीये, आर बी आयचे नियम आहेत, तरीही ही कुटुंब बँकांपर्यंत किंवा सहकारी संस्थांपर्यंत का पोहोचू शकत नाहीत?
काय कारणं असू शकतील? त्यांना या योजनांची माहिती नसेल की कागदपत्र गोळा करणं जमत नसेल.
किंवा जमिनीच्या मालकीचे काही इश्यूज असतील, असे अनेक अडथळे असू शकतात.
किंवा असंही असेल की बँक अगदी लहान कर्ज द्यायला टाळाटाळ करत असतील किंवा त्या भागात बँकिंगची सोयच नसेल पुरेशी.
अगदी. स्थानिक पातळीवर योजनांची अंमलबजावणी कशी होते यातही काही त्रुटी असू शकतात. सरकारच्या उत्तरात या काच थेट उत्तर नाहीये, पण ही एक खूप महत्त्वाची गॅप आहे ज्याकडे लक्ष द्यायला हवं.
नक्कीच. तर आज आपण शिर्डीचे खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे यांनी लोकसभेत विचारलेल्या प्रश्नावरून शेतकऱ्यांच्या कर्जाच्या समस्येवर, विशेषतः खाजगी सावकारांच्या बाबतीत सरकारी आकडेवारी आणि धोरणं काय आहेत याचा आढावा घेतला.
आपण पाहिलं की खासदारांनी जी चिंता व्यक्त केली होती त्यापेक्षा सरकारी आकडेवारी थोडं वेगळं चित्र दाखवते. म्हणजे संस्थात्मक कर्जाकडे कल वाढलेला दिसतोय. त्याचबरोबर सरकारची रणनीतीही सावकारांवर थेट कारवाई करण्यापेक्षा शेतकऱ्याला स्वस्त आणि सोपे कर्जाचे पर्याय देऊन सक्षम करण्यावर जास्त भर देते.
त्यासाठी मग K C C, M S I S, A I F, F P Os आणि आर बी आयचे पी एस एल नियम या सगळ्याचा वापर केला जातोय.
हो.
पण या सकारात्मक चित्राला एक दुसरी बाजू पण आहे ज्यावर आपण आत्ता बोललो. ती म्हणजे जवळपास एक चतुर्थांश शेतकरी कुटुंब अजूनही पूर्णपणे खाजगी स्रोतांवरच अवलंबून आहेत.
आणि हाच मुद्दा मला वाटतं आपल्याला पुढे विचार करायला लावणार आहे की या तेवीस पॉईंट चार टक्के कुटुंबांना संस्थात्मक कर्जाच्या प्रवाहात आणण्यासाठी नेमकं काय करायला हवं.
त्यांच्यासमोर नक्की अडथळे कोणते आहेत, ते माहितीचे आहेत की प्रक्रियेतले आहेत की त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे आहेत, यावर खरंच जास्त लक्ष केंद्रित करायची गरज आहे.
बरोबर. सरकारी योजना आणि नियम कागदावर कितीही चांगले असले तरी ते शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत प्रभावीपणे पोहोचले नाहीत तर त्यांचा उद्देश पूर्णपणे साध्य होणार नाही. हाच या चर्चेचा महत्वाचा टेकअवे म्हणता येईल.
निश्चितच. आजची ही चर्चा शेतकऱ्यांच्या आर्थिक आयुष्यातल्या एका महत्त्वाच्या पैलूवर प्रकाश टाकणारी ठरली असं मला वाटतं.
हो, नक्कीच. या विषयावरची माहिती आणि आकडेवारी निश्चितच विचार करायला लावणारी आहे. पुढील वेळी आपण नवीन स्रोतांसह पुन्हा भेटूया आणि अजून एका विषयाचा असाच सखोल आढावा घेऊया.